गिरणी कामगारांची वाताहत करण्यात आली. पाच लाख गिरणी कामगारांना संपुष्टात आणण्यात आलं. दक्षिण मुंबईमध्ये आमदार आणि खासदारांची संख्या कमी झाली, कारण इथले पाच लाख लोक परागंदा झाले, गावी निघून गेले, कुठे कुठे निघून गेले पत्ता नाही. कुठे गेले गिरणी कामगार ज्यांनी स्वातंत्र्याची लढाई लढली? कुठे गेले गिरणी कामगार ज्यांनी महात्मा फुलेंच्या हाकेसरशी, लोखंडांच्या हाकेसरशी इथे आंदोलन केलं? मगाशी अमोल ढमढेरे सर सांगत होते शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं. शेतकरी आत्महत्या गेले पंधरा वीस वर्ष करतोय. पहिली आत्महत्या झाली होती महाराष्ट्रामध्ये, छोटीशी बातमी आली होती एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी फोन केला माझ्या एका मित्राला, पाशा पटेल म्हणून शेतकऱ्यांचा नेता आहे, तुम्ही वाचलं असेल त्यांना, मुंडे साहेबांचे सहकारी. पाशाभाई, एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, आपण जाऊन पाहिलं पाहिजे म्हणून मी गेलो होतो मुंबई सोडून पंधरा वर्षापूर्वी. आता हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कोणी रडत नाही, बघत नाही, वाचत नाही. शेतकरी रोज आत्महत्या करता, आपण सोडून देतो. जो आपला पोशिंदा आहे, जो अन्न देतो, तो आत्महत्या करून मरतो आहे. कोणी पाहत नाही. सरकार येतात आणि जातात. शेतकरी आत्महत्या करतोय, कामगार मेले, कोणी पाहिलं नाही, या आर्थिक नीतीच्या विरोधात कोणी बोललं नाही, आपण गप्प बसलो. आता वेळ तुमची आमची आली आहे. सय्यद रमीजने आत्महत्या केली. ही काय पहिली आत्महत्या आहे? तीन आत्महत्या झाल्या आतापर्यंत शिक्षकांच्या आणि मुख्याध्यापकांच्या. मुख्याध्यापकांनी कशासाठी आत्महत्या केली? वर्ग खोल्या बांधण्यासाठी जे पैसे दिले गेले, सरपंच पाटील सांगतो अर्धा वाटा मला दे, मग बिल्डिंग बांध. मुख्याध्यापक कशी बांधणार? प्रामाणिक असतो मुख्याध्यापक, शिक्षक प्रामाणिक असतो. अर्ध्या पैशात बिल्डिंग बांधू शकत नाही. पन्नास हजारामध्ये पंचवीस हजार पाटलाला द्यायचे तर तो बांधणार कशी? त्याने आत्महत्या केली. तीन मुख्याध्यापकांनी आत्महत्या केली. वस्ती शाळेच्या पहिल्या शिक्षकाने आत्महत्या केली. मी वाचली बातमी, निघून गेलो तिथे यवतमाळला. शिक्षण मंत्र्यांच्याच गावामध्ये, तालुक्यामध्ये ते गाव होतं. आदिवासी बाई म्हातारी रडत होती. पहिली नोकरी लागली, आठ वर्ष झाली, पगाराचा पत्ता नाही, काय होण्याचा पत्ता नाही. तिथून वस्ती शाळेचं आंदोलन सुरू केलं. आज वस्ती शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांना याच मैदानात आल्यावर न्याय मिळाला. इथंच आले होते, इथंच आले होते. आठ हजार वस्ती शाळा शिक्षकांना न्याय मिळाला, पण चार वस्ती शाळा शिक्षकांनी त्याच्या आधी आत्महत्या केली. शिक्षण मंत्र्यांना किती आत्महत्या हव्या शिक्षकांच्या, किती आत्महत्या?